मिरज तालुका क्रीडा संकुलातील राममंदिर प्रतिकृती उद्घाटन बेकायदेशीर, परवानगी नसताना उद्घाटन केल्याचा आरोप, पालकमंत्र्यांसह संयोजकांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी केली आहे. अयोध्या येथील राममंदिर उद्घाटन धर्तीवर मिरज तालुका संकुल येथे राममंदिर प्रतिकृती उभारण्याचे काम सध्या सुरू आहे. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून या राममंदिराची प्रतिकृती उभारली जात असल्याने संयोजकांनी सदरबाबत जिल्हा क्रीडा संकुल प्रशासनाकडे केवळ पत्र दिल्याचं सांगितलं आहे. शासकीय मालमत्तेत कोणतीही परवानगी नसताना हे काम सुरू असल्याचा आरोप MIMचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी केला आहे. पालकमंत्री यांच्यासह संयोजकांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी यावेळी महेशकुमार कांबळे यांनी केली आहे. सदर राम मंदिर प्रतिकृतीला आमचा विरोध नसून आणखी मोठी प्रतिकृती उभी राहावी व दिमाखदार सोहळा पार पाडावा. तर कोविड काळात हॉस्पिटलसाठी जिल्हा क्रीडा संकुलातील हॉल हा जिल्हा प्रशासनाकडे दिला होता, परंतु कोविड काळ संपूनही आज तागायत सदरची इमारत जिल्हा क्रीडा संकुलाकडे अजूनही प्रशासनाकडे वर्ग केली नसल्याचा आरोप आहे. तर यामुळे खेळाडूंचे मोठे नुकसान होत असल्याचे सांगितले. तर जिल्हा क्रीडा अधिकारी आणि तालुका क्रीडा अधिकारी यांनी ते तालुका क्रीडा संकुलाबाबत संबंधितांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा MIM पक्षाकडून आंदोलनाचा इशारा डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी दिला आहे.
जिल्हा क्रीडाधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये मी भेट दिली होती. मला माहिती घ्यायची होती की कोविडमध्ये इथं कोविड हॉस्पिटल सुरू होतं, त्या कोविड हॉस्पिटलनंतर इथल्या हॉस्पिटलसाठी जी जागा, जे हॉल जिल्हाधिकाऱ्यांनी ताब्यात घेतले होते ते आज अखेर यांनी परत जिल्हा क्रीडा संकुलाला परत दिलेले आहेत का नाही याची खात्री करायला आलो होतो. तर मला चित्र भयानक दिसलं. कोविड होऊन कमीत कमी कोविडची साथ जाऊन वर्ष दीड वर्ष झालं. या जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालयानं जिल्हाधिकाऱ्यांशी वरचेवर पाठपुरावा केला असं इथं यांचं म्हणणं आहे. पण आज अखेर या जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालयातला जो मोठा हॉल आहे, जिथं इनडोअर खेळ खेळले जातात, बॅडमिंटन हॉल आहे, या इतर सगळ्या गोष्टी अजूनसुद्धा या जिल्हा क्रीडाधिकारी यांच्या ताब्यात दिलेल्या नाहीत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तालुका क्रीडा संकुल जे पंढरपूर रोडवर आहे त्या तालुका क्रीडा संकुलावर राम जन्मभूमीच्या प्रतिकृतीची मोठीशी प्रतिकृती तयार करत आहेत आणि त्याचं उद्घाटन झालेल्या बातम्या प्रसिद्ध झालेल्या होत्या, त्याची पण मी माहिती घेण्यासाठी आलो होतो. राम जन्मभूमीच्या प्रतिकृतीला आमचा कुठलाही विरोध नाही. राम जन्मभूमीची प्रतिकृती अतिशय मोठी व्हावी, पण ती नियमामध्ये बसून व्हावी. मी आज इथं माहिती घेतली, तालुका क्रीडाधिकारी जे आहेत आरती हळिंगळे मॅडम यांच्याशी मी फोनवर बोललो. त्यांना मी विचारलं की ज्या लोकांनी राम जन्मभूमीच्या प्रतिकृतीची कामाची सुरुवात केलेली आहे त्यांना आपण रीतसर परवानगी दिलेली आहे का? तर त्यांचं उत्तर आलं की त्यांचं पत्र आम्हाला आलं आहे आणि आम्ही अजून प्रोसेस सुरू केलेली आहे, पण आम्ही परवानगी दिलेली नाही. मग मला एवढं सांगायचं आहे, जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे म्हणजे या जिल्ह्यातल्या शासकीय मालमत्तेचे मालक झालेले आहेत का? सुरेश खाडे म्हणतील तसं ह्या जिल्ह्यात होणार आहे का? सुरेश खाडेंनी सुद्धा नियमावली पाळायला पाहिजे ना. एका सर्वसामान्य माणसाला एक न्याय आणि सुरेश खाडेंना एक न्याय, ही कुठेतरी संविधानाला बाजूला करून केल्यासारखी कृती होते. म्हणून या तालुका क्रीडा संकुलावर ज्या कोणी लोकांनी, मग तो सुरेश खाडेंचा PA Mohan Wankhede असतील किंवा सुरेश खाडे यांच्या कोणत्याही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम घेतलेला आहे, त्या सर्वांच्यावर या जिल्हा क्रीडाधिकारी तालुका क्रीडाधिकाऱ्यांनी तात्काळ गुन्हा दाखल करावा. कारण शासकीय मालमत्तेमध्ये कोणत्याही प्रकारची रीतसर परवानगी नसताना एखाद्या गोष्टीचं तुम्ही उद्घाटन करताय, ते सुद्धा बेकायदेशीर करताय, या गोष्टीचा मी निषेध करतो. मी पुन्हा एकदा सांगतोय की राम जन्मभूमीची प्रतिकृती मोठी करा, पण ती नियमामध्ये बसवून करा, रीतसर परवानगी घेऊन करा. तुम्ही जर बेकायदेशीर केला तर त्याला आमचा निश्चित विरोध राहणार. त्यामुळं सुरेश खाडेंनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी हे जे केलेलं कृत्य आहे हे अतिशय बेकायदेशीर आहे. त्यामुळं मी या तालुका क्रीडाधिकारी असतील, जिल्हा क्रीडाधिकारी असतील, ह्यांना एक इशारा देतो. सुरेश खाडे म्हणजे या जिल्ह्याच्या शासकीय मालमत्तेचा मालक नव्हे. सुरेश खाडे या सर्वसामान्य जनतेच्या मतावर निवडून आलेला एक लोकसेवक आहे. त्यामुळे सुरेश खाडेंचं कितपत ऐकायचं आणि कितपत ऐकायचं नाही हे ठरवा, अन्यथा तुम्हाला सर्वसामान्य जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागेल, असा इशारा देतो. जय भीम, जय भारत.
Bureau report, SBN Marathi, Miraj.